राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आपल्या 25व्या वर्धापन दिनाच्या सर्वप्रथम सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आणि हे सांगत असताना, शुभेच्छा देत असताना आज जसं ताईंनी सांगितलं की आपण निर्धार केला पाहिजे पक्ष संघटन वाढवण्याच्या संदर्भात, तर आपण या ठिकाणी निर्धार केलेलाच आहे. परंतु हे सांगत असताना येणाऱ्या काळामध्ये आज आपण बघितलं लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परभणी आणि जालना या दोन लोकसभेच्या मतदारसंघामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं, म्हणून त्यांना चांगली मतं मिळाली असं माझा सर्व म्हणजे विश्वास आहे. आणि त्या येणाऱ्या काळामध्ये आता आपल्याला विधानसभेची निवडणूक या ठिकाणी लढवायची आहे, त्याला सामोरे जायचं आहे. त्यापूर्वी आपण काय केलं पाहिजे, तर सर्वप्रथम मी सगळ्यांना विनंती करतो की आपल्या पक्षाची भूमिका आता जर आपण बघितलं, आपले मित्र पक्ष मग ते शिवसेना असेल, शिंदे गट असेल किंवा या ठिकाणी भाजप असेल, आता आपण मित्र पक्षाचा विचार न करता सर्वांनी आजच्या निमित्ताने एक प्रण आपण या ठिकाणी ठाम निश्चय घेतला पाहिजे की आपण मित्र पक्षाचा विचार न करता आपली राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांचा विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार, या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला प्रत्येकाच्या तळागाळा प्रत्येक समाजामध्ये नेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये आपल्याला शाहू फुले आंबेडकरांचा विचार करायचा आहे, राष्ट्रवादीचा विचार करायचा आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे आपल्याला काही या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी गद्दार या पद्धतीचा ठपका लागलेला आहे. तर मित्र हो, तुम्हाला मी सगळ्यात मोठं लोकांना आपल्याला काय सांगायचं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. लोकशाहीची लढाई या ठिकाणी, लोकशाही या जगामध्ये एका चर्मकार समाजाच्या माणसाने म्हणजे अब्राहम लिंकननं जगाला या ठिकाणी लोकशाही दिली. तर लोकशाहीची व्याख्या सांगत असताना लोकांनी लोकांसाठी लोकांच्या करिता चालवलेलं राज्य म्हणजे या ठिकाणी लोकशाही आहे. लोकशाहीची व्याख्या करत असताना बाबासाहेब आंबेडकरांनी या जगामध्ये श्रेष्ठ असणारी राज्यघटना आपल्या भारत देशाला दिलेली आहे. आणि या लोकशाहीमध्ये काय आहे, तर या लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत असते. आज या ठिकाणी 10 जून 1999 रोजी या ठिकाणी आमचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी जरी आज पक्ष स्थापन केलेला असला तरी मी एक जबाबदारीने सांगतो की या ठिकाणी लोकशाहीमध्ये या ठिकाणी मताला किंमत असते. आज तुम्ही जर निवडणूक आयोगाचा जर नवीन एखादा पक्ष स्थापन करायचा असेल तर निवडणूक आयोगाचे जे टर्म्स अँड कंडिशन असतात की या ठिकाणी ज्यांच्याकडे बहुमत असतो त्यांच्याकडे ती सत्ता किंवा ते पक्ष जात असतो. अलीकडल्या काळात काय झालं, गद्दार आणि वेगवेगळ्या भाषेमध्ये आपल्याला बोलण्यात येते, आपल्याला खऱ्या अर्थानं लोकशाहीची व्याख्याच कळालेली नाही.
तिथं वाडे असते शेतात, तिथं जाऊन समजून सांगायचं. तर अशा पद्धतीने.
तर लोकशाहीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ज्याचं जन्म जिसकी संख्या भारी उसकी भागीदारी, ज्याची संख्या जर मोठी असेल तर आज जरी आपण म्हणलो तर जर समजा आता पवार साहेबांचा पक्ष असेल आणि पवार साहेब म्हणत असेल ह्याच्यानंतर माझी मुलगी, त्याच्यानंतर माझी मुलगी, तर लोकशाहीमध्ये घराणेशाहीचा या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि ती खऱ्या अर्थानं लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये कोण लिडरशिप करू शकतो की ज्याच्यामध्ये बहुमत आहे. आज जरी पवार साहेबांचा पक्ष असला तो ते आपले आदरणीय नेते आहेत, परंतु त्यांनी काही दिवसापूर्वी भूमिका स्पष्ट केली की माझा फोटो तुम्ही लावू नका. ते यानंतर दादांनी जे यशवंतराव चव्हाण साहेब आहेत ज्यांनी महाराष्ट्र घडवला, ज्याला महाराष्ट्राला आणि या देशाला लाईन दिली असे यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार घेऊन आपण अजितदादा पवार, सुनील तटकरे साहेब आणि या जिल्ह्यामध्ये अरविंद चव्हाण साहेब हे काम करतायत. आपलं बहुमत आहे म्हणून पक्ष आणि घड्याळ आपल्याला मिळाली आहे. आपण गद्दार आहेत म्हणून आपल्याला घड्याळ मिळाली नाही, तर लोकशाहीमध्ये जी बहुमताला किंमत असते त्या बहुमताला किंमत असल्यामुळे घड्याळ आपल्याकडे आहे. आणि हे सगळ्यांनी प्रत्येकाने आपण लोकांना सांगितलं पाहिजे की आम्ही गद्दार नाही, आमच्याकडे जनमत आहे आणि लोकशाहीमध्ये जनमताला किंमत आहे. आणि जर तुम्हाला लोकशाही अपेक्षित नसेल तर तुम्हाला घराणेशाहीचं राजकारण म्हणून त्या तुतारीच्या सोबत जावं लागेल. खऱ्या अर्थानं जर लोकशाही पाहिजे असेल तर तुम्हाला घडीसोबत यावं लागेल. या पद्धतीचा विचार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्वांना सांगायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सांगत असताना मला सांगायचंय, राष्ट्रवादीचे ध्येय उद्दिष्ट काय आहे? तर राष्ट्रवादीचं ध्येय उद्दिष्ट म्हणजे बाबासाहेबांनी निर्माण केलेली जी राज्यघटना आहे, ज्या राज्यघटनेमध्ये फंडामेंटल राईट्स आहे, तुम्हाला जे मूलभूत अधिकार दिलेले, तुम्हाला जगण्याचा, राहण्याचा, मतदान करण्याचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून ती जी भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी आहे तेच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं ध्येय उद्दिष्ट आहे. छत्रपती शिवरायांचा जो विचार आहे, शाहू फुले आंबेडकरांचा, अण्णाभाऊंचा, यशवंतराव चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तोच आपल्या राष्ट्रवादीचा आहे. म्हणून वेगळं असं आपल्याला काही वेगळं करण्याची गरज नाही. आज आपण बघतोय म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतका मोठा भाजप बलाढ्य पक्ष असताना देखील त्यांना गरज पडली आणि दादांना त्यांनी या ठिकाणी आपल्या सोबत घेतलेला आहे. म्हणजे ही आपल्या लोकशाहीची लढाई आणि लोकशाहीच्या लढ्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा जर विजय झाला असेल तर तो या ठिकाणी अजितदादाच्या माध्यमातून मिळाला आहे. तुम्ही जर बघितलं पूर्वीचा ताई, पूर्वीचे राष्ट्रवादी आणि हे राष्ट्रवादी, तर या ठिकाणी मी एक भाग्यवान आहे की आज 25वा वर्धापन मी मातंग समाजाचा आहे, मी दलित आहे आणि दलितांच्या हाताने खऱ्या अर्थाने आज हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या हाताने या ठिकाणी ध्वजारोहण केला. म्हणजे खऱ्या अर्थाने इथं जातीपातीचं काहीही या ठिकाणी काही नाही. म्हणून मी काल बोलत असताना अण्णांना सांगितलं की अण्णा खऱ्या अर्थानं लोक बोलतात वेगळं आणि करतात वेगळं. मला वाटतं खऱ्या अर्थानं जे पुरोगामी विचार आहे, जे जाती धर्म विरहित अशी जर कोणता जर पक्ष असेल तर तो अजितदादांचा आणि जिल्ह्यामध्ये अरविंद चव्हाण साहेबांचा आहे, असं मला ठाम या ठिकाणी सांगायचं. लोक भाषणापुरतं पुरोगामित्व मानतात आणि करतात वेगळं, परंतु या ठिकाणी दादा आणि अरविंद चव्हाण साहेब हे यांच्या भाषणात बी पुरोगामित्व आहे आणि कृतीत देखील पुरोगामित्व आहे. म्हणून मी त्यांना या ठिकाणी सलाम करतो. आज सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्यामध्ये आमचे तालुक्याचे बदनापूर तालुक्याचे कैलास मदन साहेब आहेत, आमच्या DPDC कमिटीचे मिर्झा बेग साहेब आहेत, त्यानंतर वकील संघाचे या ठिकाणी डाऊनगावकर साहेब आहेत, आमच्या ताई ज्येष्ठ नेत्या ताई आहेत, शकुंतला ताई आहेत, बारोटे ताई आहेत, अंजली ताई आहेत, वंदना ताई जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत, आमच्या जाफराबादून आलेले आपले दत्ता आंबोरे साहेब आहेत, एक मुळे साहेब आहेत, त्यानंतर लोखंडे साहेब आहेत आणि आमच्या बदनापूरचे नगरसेवक सभापती या ठिकाणी इक्बाल भाई आहेत, सोनोने साहेब आहेत भटक्या विमुक्तांचे, आणि सामाजिक न्याय विभागाचे आपले पाटोळे साहेब आहेत, इलचे साहेब आहेत आणि सर्वच वकील साहेब आहेत, आपले सर्व नेते सत्तारभाई आहेत आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिलेत. सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि काही कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर.